नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रायगड D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे त्यासाठी mock test ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध झालेली आहे. तर ती टेस्ट तुम्हाला कशी द्यायची, कशी सोडवायची त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ही फक्त छोटीशी demo test असणार आहे मित्रांनो. ऑनलाईन paper तुमचा कशा स्वरूपामध्ये होणार आहे ते समजून घेण्यासाठी ही टेस्ट कलेक्ट केली जाते मित्रांनो. ठीक आहे, तर ती टेस्ट तुम्हाला कशी चेक करायची, कशी सोडवायची याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन करून घेतलेली आहे. तर इथे आपण क्लिक करणार, रिक्रुटमेंटचं ऑप्शन आहे. इथे तुम्हाला बघा एक्झामचं ऑप्शन आहे थर्ड नंबरचं, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथं युजर नेम टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर इथे आपल्याला ही टेस्ट तुम्हाला सिलेक्ट करायची आणि लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. युजर नेम मध्ये तुमचा ऍप्लिकेशन नंबर टाकायचा आहे मित्रांनो. ऍप्लिकेशन नंबर टाकताना अशा प्रकारचा ऍप्लिकेशन नंबर तुमचा असेल. मध्ये जर म्हटलं तर आडवी रेष तुम्हाला बघण्यासाठी भेटते, तर जेवढ्या पण आडव्या रेषा आहेत त्या तुम्हाला काढून टाकायचं आहे आणि फक्त तेवढा पण युजर नेम तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड मध्ये मोबाईल नंबर टाकायचा, ही टेस्ट सिलेक्ट करायची आणि लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पटकन हे मी करून घेतो मित्रांनो. त्या अगोदर तुमच्यासाठी थोडीशी महत्त्वाची माहिती देऊन घेतो मित्रांनो. आता लेटेस्ट आपल्याकडे जे पण अपडेट आलेले आहेत त्यानुसार जर म्हटलं तर रायगड D C C bank भरतीसाठी मराठी या विषयावरती देखील प्रश्न विचारले जाणार आहेत आणि इंग्लिश या विषयावरती देखील प्रश्न विचारले जाणार आहेत, अशा प्रकारचं अपडेट मिळालं आहे. परंतु हे शंभर टक्के खरं आहे असं सांगता येत नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास असणं इथं महत्त्वाचं असणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण रायगड D C C bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स उपलब्ध करून देत आहोत. तर बघा, यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, लेटेस्ट दोन वर्षाचा I am P G K, त्यासोबतच संगणक, बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या, या विषयांवरती देखील I am P question आपण उपलब्ध करून देतोय. म्हणजे एकूण जर म्हटलं तर यामध्ये या बेचाळीस नव्हे ते एकूण साठ पेक्षा जास्त क्वेश्चन paper, त्याच सोबतच सात ते आठ विषयांच्या नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. हे सर्व स्टडी मटेरियल पीडीएफ स्वरूपात असणार आहे. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली दोनशे एकोणतीस. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. रायगड D C C bank भरतीसाठी या नोट्स आणि क्वेश्चन paper अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आता अतिशय कमी दिवस म्हणजे फक्त एक दोन दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही या जास्तीत जास्त क्वेश्चन paper सोडवा, तुम्हाला शंभर टक्के इथं फायदा होणार आहे. बाकीच्या सर्व विषयांच्या टॉपिकनुसार आपण नोट्स दिलेल्याच आहे दिलेल्याच आहेत, त्यासोबत I am P प्रश्न देखील आपण यामध्ये दिलेले आहेत. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही व्यवस्थित तुमच्या परीक्षेची इथं तयारी करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर या नोट्सचा नक्कीच तुम्ही विसरू नका. यामध्ये क्वेश्चन paper आणि त्याच सोबतच सर्व तुम्हाला क्वेश्चन paper सोबत नोट्स देखील आपण उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. तर चला पुढे आता टेस्ट सोडवण्यासाठी फक्त इथं लॉग इन I D password टाकून इथं मी पटकन लॉग इन होऊन घेत आहे.
तर बघा आता लॉग इन वरती मी क्लिक करत आहे, परंतु ऑलरेडी या विद्यार्थ्यांनी त्याची टेस्ट इथं सोडवलेली आहे, त्याच्यामुळे पुन्हा इथं ही टेस्ट तो सोडू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही फक्त लॉग इन करा, paper चं स्वरूप तिथं जाणून घ्या, तसंच प्रकारचं तुम्हाला ऑनलाईन paper सोडवायचा आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, इथे जर म्हटलं तर तुम्ही जेव्हा ही टेस्ट सोडवणार आहात त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला सेम टाईपचे सेम टॉपिक वरती प्रश्न विचारले गेलेत, परीक्षेसाठी तसं काही विचारलं जाणार नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करा. फक्त तुम्हाला परीक्षेचा demo test तिथं दिलेले आहे, म्हणजे परीक्षा ऑनलाईन कशा स्वरूपामध्ये असणार आहे, कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सिलेक्ट करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट कसं करायचं, सबमिट कसं करायचं हे जाणून घेण्यासाठी जे प्रश्न दिलेले आहेत त्यांची लेवल किंवा जे प्रश्न ज्या टाईपचे विचारले गेलेत या टाईपचे तुम्हाला शक्यता प्रश्न विचारले जाणार नाही असं मला देखील वैयक्तिक वाटतं मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तुमचं वैयक्तिक मत कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्हाला काय वाटतं, परंतु त्याच टाईपचे प्रश्न असतील किंवा त्या टॉपिकवरती प्रश्न असतील असं अजिबात समजू नका मित्रांनो. तुम्हाला दिलेला जो अभ्यासक्रम आहे त्यानुसारच अभ्यास करा. अभ्यासक्रमावरती ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्यवस्थित बघून घ्या. यामध्ये जर म्हटलं तर मराठी आणि इंग्रजी या विषयावरती देखील प्रश्न विचारले जातील असं देखील अपडेट मिळालं आहे. तर यावरती दहा दहा प्रश्न तरी तुम्हाला विचारले जातील, एकूण वीस प्रश्न शक्यता विचारले जाऊ शकतात शकतात असं म्हणत आहे, कन्फर्म शंभर टक्के सांगत नाहीये मित्रांनो. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही बाकीच्या विषयांवरती देखील लक्ष द्या. यामध्ये जेवढे पण आपल्याला विषय दिलेले आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक या सर्व विषयांचा व्यवस्थित अभ्यास करा. रायगड जिल्ह्यासाठी अतिशय कमी फॉर्म आलेले आहेत, त्या अंदाजानुसार तुम्हाला पंचावन्न जरी मार्क पडले तरी तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे असं मला तरी वाटतं मित्रांनो. त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करा, व्यवस्थित paper सोडा, मेरिट नक्कीच खूपच कमी लागणार आहे मित्रांनो. एकूण दोनशे जागा आहे आणि जर म्हटलं तर पदसंख्येच्या हिशोबानुसार म्हटलं तर सात ते आठ हजाराच्या दरम्यानमध्ये अर्ज आलेले असावेत. त्यानुसार तुम्ही तुमची प्रॅक्टिस व्यवस्थित करा मित्रांनो. तर त्या हेतूने आपण नोट्स देखील उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये, तर त्या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका मित्रांनो. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.